काय कर बापू, कुठं निघले?
अरे बापू, मी या लय मार खाला, तू ऐक रे, तू तुझ्या नादी लागतच नाही.
आज मला बोलत नाही खरे इकडं.
अरे काय बोलतोस रे तू?
नाही, तुझ्या नशिबात जर असला तू आज शंभर टक्के मार खाणार.
अरे साडी सती लावतो तू अशी.
दहा वाजायची वेळ झाली, हे टप्पर गेलं कुठं? गेलं की तिकडेच बसतय. अरे गण्या, तो बापू कुठे गेला?
माये माये बापू आहे ना, ते पंडित बापू सोबत तिकडं गावात गेले फिरायला.
काय या पंडित दानं तर वैताग दिला. म्या नवऱ्याला सोडतच नाही आणि त्याला का म्या नवऱ्याशिवाय करमत नाही, याला त्याच्याशिवाय आणि त्याला याच्याशिवाय. या टपऱ्यानं लग्नच मी का सोबत केलं कोणा, त्या पंडितासोबतच करायचं होतं आणि त्याच्यासोबतच राहायचं होतं.
चला बापा, उशिरा झालाय. म्हातारी काय बोंबलती माझ्या नावानं कोणाला ठाव.
बापू बापू तू तुम्ही आले?
हो ना बापू, आलो मी.
अहो सऱ्या पहाटचे कुठे गेलते तुम्ही?
बाया पायाला गेलतो.
काय बाया बाहेर गेलते तुम्ही?
आये तू ऐकून घे ये. आये हळद निंदायची होती, हळद निंदण्यासाठी गेल, त्या बाया आणायसाठी गेलो, ही मारतच राहिली बिनकामी. काय बापा, कंबर गेली रे देवा, हिनं लय मारलं. काय पहिल्या जन्मातला पाप होत का काय कोणाला ठाव बापा. भाभी उभ्या राहा.
काय म्हणता बोला भाऊजी.
बाया चार पाच पाहिजेत होत्या हळद निंदायसाठी.
अहो आता बाया कसल्या हो, बाया गेल्या की याला रक्षाबंधनला गेल्या, आता नाहीत भेटत बाया.
असल्या तर मग सांगा मग भाभी, या दोन दिवसात घेतो निंदून. त्या म्हातारीचं काय मनावर धरत नाही मी.
बरं बरं, असल्या तर सांगेन मग.
हो या मग, तुम्ही निंदाय चालल्या का काय शेताला?
हो, आम्ही निंदा चालू पहाटे.
बर या या, निंदून या. पाण्या पावसाचं बिगिनी या जा घराला.
हो हो हो.